CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. Ganpati बाप्पा मोरया. सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहात साजरा होताना दिसतोय. तसेच पुण्यामध्ये देखील आपण जर बघितलं तर गणेशोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा होताना दिसतोय. जर आपण बघितलं तर वीर महाराणा मित्रमंडळ यांच्या वतीने देखील हा जो गणेशोत्सव आहे सर्वत्र मोठ्या आनंदाने उत्साहात साजरा होताना दिसत आहे. या वर्षीचा देखावा यांनी सादर केलेला आहे तो म्हणजेच ज्ञानेश्वर महाराज यांचं मंदिर जे आळंदीमध्ये आहे, तसाच देखावा आज इथे सादर करण्यात आलेला आहे. मंडळाचे अध्यक्ष विशालजी धनवडे यांच्या वतीने हा देखावा सादर करण्यात आलेला आहे. चला तर जाणून घेऊया या देखाव्याविषयी. विशाल दादा धनवडे आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय आताच्या उत्साहाविषयी. काय सांगाल दादा, सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या आनंदात साजरा होतोय, आपण देखील आपल्या मंडळाच्या वतीनं आगळा वेगळा देखावा सादर केलाय, काय सांगाल या देखाव्याविषयी?
नाही, नक्कीच यावर्षी मंडळाचं एक विशेष वर्ष आहे, अमृत महोत्सवी वर्ष आहे. मंडळाला 75 वर्ष पूर्ण होतात आहे. पण मंडळाला 75 वर्ष पूर्ण होत असताना माऊलींना यावर्षी 750 वर्ष, माऊलींना 15 ऑगस्ट 2025ला माऊलींना 750 वर्ष पूर्ण झाली. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी एक आव्हान केलं होतं की यंदाचं वर्ष महोत्सवी वर्ष म्हणून साजरं केलं जावं. माऊलींना एक त्या ठिकाणी एक आदरांजली त्या ठिकाणी दिली पाहिजे. आपण माऊलींचा जो उत्सव आहे तो घरोघरी पोहोचवला पाहिजे, माऊलींचं कार्य लोकांच्या घरोघरी पोहोचवलं पाहिजे. याकरता त्याची सुरुवात आम्ही आज आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही केली आहे. त्यामुळे यंदाचा जो देखावा आहे संजीवन समाधी सोहळा, ज्या ठिकाणी माऊलीने आळंदी या ठिकाणी समाधी घेतली ते मंदिर या ठिकाणी आम्ही उभं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीने या पाहिलं तर तुम्ही समाधी आम्ही माऊलींची या ठिकाणी हे केलेली आहे. त्यामुळं माझी तुमच्या माध्यमातून तमाम पुणेकरांना, महाराष्ट्रातून येणाऱ्या गणेश भक्तांना विनंती आहे की माऊलींच्या दर्शनाला त्यांनी नक्की यावं.
नक्कीच आपण जर बघितलं तर आपली संस्कृती कुठेतरी लोप पावत चालली आणि त्यामध्ये आपण हा जो देखावा केला या माध्यमातून आपण यंग पिढीला याकडे बोलवताय आणि आपली संस्कृती देखील दाखवण्याचा प्रयत्न करताय. आपले सामाजिक उपक्रम देखील आम्ही दरवर्षी बघत आलेलो आहे आणि ते उपक्रम आणि हे तर या माध्यमातून आपण आताच्या तरुण पिढीला काय मेसेज देऊ इच्छिता?
गणेश उत्सवाचे जे प्रणेते आहे लोकमान्य टिळक असतील, भाऊ रंगारी असतील, जे जे 125 135 वर्षापूर्वी ज्यांनी गणेश उत्सव ज्या कारणासाठी स्थापन झाला आणि ज्या पद्धतीने साजरा केला जातो, तर पुणे शहरातील प्रत्येक मंडळ असे समाजोपयोगी देखावे करत असतात की ज्याचा समाजाला कुठेतरी उपयोग झाला पाहिजे. जी आपली संस्कृती कुठेतरी लुप्त पावते त्याला कुठेतरी वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळे देखावे प्रत्येक मंडळाच्या माध्यमातून साजरे केले जातात की ज्यांनी आपली संस्कृती टिकली जावी पाहिजे. यासाठी पुणे शहरातील सगळीच मंडळ आग्रही असतात, त्यातलाच एक आमचं मंडळ. आणि तुम्ही पाहिलं तर आज आमच्या पुणे शहरातल्या मध्यवस्तीमध्ये जिथं खरा गणेश उत्सव असतो तिथं तुम्ही प्रत्येक मंडळाचे देखावे बघितले की प्रत्येक जणांनी काही ना काहीतरी केले. आज आमच्या पूर्व भागामध्ये तुम्ही बघितलं तर शिवाजी महाराजांचे मोठ्या प्रमाणामध्ये देखावे आहेत.
जेणेकरून जी आपली संस्कृती आहे जी लोकांपर्यंत, या तरुण पिढीपर्यंत, येणाऱ्या पिढीला समजलं पाहिजे, याकरता गणेश उत्सवाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि तसाच उपक्रम आम्ही आज या ठिकाणी केला आहे की माऊली या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांची असेल, संत तुकाराम महाराज यांचे दोन्ही पालख्या पालखी उत्सवामध्ये आपल्या नाना भवानी पेठेमध्ये येत असतात आणि लाखो भाविक पुणे शहरातले या ठिकाणी येत असतात. आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून आज आम्ही या ठिकाणी हे मंदिर केलंय. त्यामुळं पुन्हा एकदा लाखो भाविक आमच्याकडे आले पाहिजे असं आम्हाला वाटतं. आमच्या मंडळाचं नाव आहे वीर महाराणा मित्र मंडळ. वीर महाराणा मित्र मंडळ आहे नानापेठ येथे, नानापेठ भाजी मंडई या ठिकाणी हे मंदिर आहे. तर या ठिकाणी तुम्ही आलात नानापेठेमध्ये तर नानापेठेमध्ये खूप सारे देखावे तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी संत माऊली ज्ञानेश्वरांचं या ठिकाणी माऊलींचं समाधी मंदिर केलेलं आहे. पाठीमागे डोके तालीम मंडळ आहे, त्यांनी पांडुरंगाचं मंदिर केलेलं आहे. साखळीपीर तालीम आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा केला आहे. जय जवान मित्र मंडळांनी एक समाज उपयोगी एक देखावा, जिवंत देखावा केलेला आहे. हिंदमाता तरुण मंडळांनी राज्याभिषेकाचा एक देखावा केलेला आहे. यंग बोर्डेआळी मित्रमंडळांनी अफजल खान वधाचा देखावा केला आहे. नाना चावडी मित्रमंडळांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर देखावा केला. असे एक देखावे नाही तर तुम्हाला एक 10, 15, 20 देखावे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. म्हणून माझी तुमच्या माध्यमातून पुणेकरांना विनंती आहे की नानापेठेमध्ये नक्की या, एक चांगल्या पद्धतीचे देखावे या ठिकाणी साजरे केलेले आहेत.
आपले सण उत्सव हे साजरे होतच गेले पाहिजेत. तसेच आज हे जे काही समाधी मंदिर आज त्यांनी माऊलींचं जे मंदिर आहे ते हुबेहूब साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांनी नक्की या आणि या मंदिराला भेट द्या.